गंगापूर नगर परिषद निवडणुकीच्या तयारीत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. शहरात तब्बल तीनशे चोवीस दुबार मतदार आढळले असून प्रशासनाने त्यांच्या नावासमोर दोन स्टार करून त्यांची स्वतंत्र नोंदणी केली आहे. अशा मतदारांना मतदानापूर्वी मी दुसरीकडे मतदान करणार नाही असा फॉर्म भरून घेतल्यानंतरच मतदानाची परवानगी दिली जाणार आहे. दुबार नोंदणी हा कायद्यानुसार गुन्हा आहे आणि दुबार मतदान करणाऱ्या विरोधात भारतीय लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर दिलीप स्वामी यांनी दिला आहे.
पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो होतो. संपूर्ण जे कक्ष तयार केलेले आहेत प्रशासनाने त्याचा आढावा घेतला आणि एकंदरीतच नगर परिषदेमध्ये एकोणतीस हजार दोनशे सत्त्याऐंशी मतदार हे आपल्या इथल्या दहा प्रभागाच्या नगरसेवकांचं भवितव्य मतदानाच्याद्वारे ठरवणार आहेत. तर ती निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने व्हावी यासाठी आमचा जिल्हा प्रशासन म्हणून प्रयत्न आहे. संपूर्ण ठिकाणी जिल्ह्यामध्ये सहा नगर परिषदा आणि एक नगरपंचायत, सातही ठिकाणी आपण पारदर्शक मतदान प्रक्रियेवर जास्त भर दिलेला आहे आणि प्रत्येक टप्प्यावर कुणाच्याही मनात किंतु परंतु येऊ नये या दृष्टिकोनातून प्राधान्यानं आम्ही काम करतोय, आमची मशिनरी काम करते. या ठिकाणी पूर्ण निवडणूक प्रक्रिया आतापर्यंतच्यामध्ये आपल्या गंगापूरमध्ये कुठलाही वाद, कुठलाही प्रश्न आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. कुठली मोठी निगेटिव्ह बातमी किंवा शंका अशी काही आलेली नाही आहे. पण तरीसुद्धा पुढच्या दृष्टिकोनातून सगळ्या यंत्रणेने सावध व्हावं आणि काही गोष्टी अधोरेखित करावं यासाठी आम्ही हा दौरा करतो आहोत. त्यामध्ये आता राहिलेले सात दिवस हे अतिशय संवेदनशील असणार आहेत. आतापर्यंत प्रचार सुरू नव्हता, आता प्रचार सुरू झालेला आहे, होत आहे. त्यामुळं निवडणूक प्रक्रियेमधल्या परवानग्या हा एक महत्त्वाचा विषय असतो. तर फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर परवानग्या देणे, रॅली किंवा प्रभात फेरी किंवा मोटरसायकल रॅली असेल तर ते वेळेचं क्रॉसिंग होणार नाही आहे. दोन रॅलीमध्ये अर्धा एक तासाचा गॅप ठेवा, एकाच वेळेस दोन पक्षांना. आता विधानसभेच्या वेळेस जेव्हा मतदार यादी तयार करण्यात आली तेव्हा माझं कुटुंब आहे, माझ्या माझं आणि माझ्या मिसेसचं नाव ऑलरेडी होतं. नंतर माझ्या दोन मुलाचं नाव ॲड केलं, तर ते मुलाचं नाव ॲड केल्यानंतर त्या मतदार यादीमध्ये ते शेवटी गेलं. आणि नंतर आता मग नगर परिषदसाठी जेव्हा मतदार यादीची फोडाफोड झाली तेव्हा काही ठिकाणी असं झालं की प्रभाग त्यांचा बदललेला आहे, त्यांचे त्या यादीमध्ये गेलेलं आहे. आता ते करेक्शनच्या वेळेस काही ठिकाणी फार अपवादात्मक परिस्थितीमध्ये असं झालेलं आहे, पण ज्यांनी मग नंतर आक्षेप दाखल केला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केल्यानंतर त्या आक्षेपाची सुनावणी वगैरे घेऊन बऱ्यापैकी करेक्शन झालेलं आहे. मग काही ठिकाणी राहिलेलं आहे, त्याच्यावर आता मत मतदान प्रक्रियेमध्ये आपल्याला ते काही खाडाखोड करता येत नाही, त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. त्या सगळ्या निवेदनाची आम्ही दखल घेतलेली आहे आणि त्यांच्या निवेदनाच्या अनुषंगानं आम्ही टीम तयार केलेल्या होत्या आणि त्या प्रत्येक टीमने त्यांच्या त्यांच्या नेमून दिलेल्या मतदार यादीमध्ये खरंच दुबार आहेत का नावं हे तपासलेत. काहीच्या बाबतीमध्ये सत्यता आढळली, काहीच्या बाबतीमध्ये नावं सेम आहेत पण व्यक्ती वेगवेगळे आहेत. तसेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नावं आहेत की एका गावात म्हणजे सारख्या नावाचे व्यक्ती आहेत, ते व्यक्ती चेहरे वेगळे आहेत, त्यांचा I D card वेगळा आहे, त्यामुळे त्यांना काही आम्ही डिस्टर्ब करणार नाही. त्याच्यातले काही मयत झालेले आढळले, त्यामुळं मयतांची नावं आम्ही वेगळी केलेली आहेत. आणि एकंदरीतच मतदार यादी जी आहे ते आम्ही क्लीन केलेली आहे. जास्तीत जास्त मतदार यादी ही स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यातूनही कुठं काही राहिला असेल तर आम्ही त्यांना मतदान मात्र करू देणार नाही. त्रास होणार नाही आहे, मानसिक त्रास होणार नाही, त्यांची धावपळ होणार नाही. या दृष्टिकोनातून ऑलरेडी गंगापूरमध्ये एक खिडकी योजना सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात. त्यांना पण आज आम्ही इथं चर्चेला बोलून त्याची पण आम्ही गती वाढवलेली आहे. आचारसंहिता भंगाच्या बाबतीत आणखी कुठली तक्रार नाही, परंतु आता येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु आम्ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आचारसंहितेचा भंग कुणीही करू नये. आम्ही अत्यंत शांततेत आणि पारदर्शक पद्धतीने निवडणुका घेण्याचा प्रयत्न करतोय. राजकीय पक्षाने आणि उमेदवारांनी पण त्याला सहकार्य करावं, जेणेकरून कुठलाही कटू प्रसंग शहरामध्ये निर्माण होणार नाही आहे आणि त्यासाठी आपण पण त्याचं आचारसंहितेचं पालन करावं. याच्या उपरांतही जर कोणी आचारसंहिता भंग करून निवडणूक नियमावलीला जर पाठीशी घालत असेल, नियम पालन करत असेल तर प्रशासन मग कायदा आपल्या पद्धतीनं काम करेल. त्यासाठी आम्ही एस पी साहेबांना आमच्या अनेक बैठका त्या दृष्टिकोनातून झालेल्या आहेत. शहरामध्ये जवळजवळ चाळीस एक लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई केलेली आहे. त्यामुळं जे नोटोरियस लोक आहेत आणि नेहमी कायदा सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्या मंडळीवर टांगती तलवार आम्ही ऑलरेडी ठेवलेली आहे. त्यामुळं कुणी काही उद्योग करणार नाहीत अशी अपेक्षा आहे. पुरेसा मनुष्यबळ आपण निर्माण करून दिलेलं आहे, त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, संपूर्ण साहित्य या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. ई व्ही एमचं जे फर्स्ट लेवल क्लिअरन्स असतं, म्हणजे कुठल्याही उमेदवारांना किंवा पार्टींना शंका राहू नये यासाठी त्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्या ई व्ही एम क्लिअर करून घेतलेल्या आहेत. मतदार यादीचं क्लीननेस म्हणजे दुबार मतदारबद्दल खूप सध्या चर्चा सुरू आहे, परंतु या ठिकाणी जे संभाव्य तीन साडेतीनशे दुबार मतदारांची नावं आली होती समोर, त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन चौकशी करून त्याचा अहवाल तयार केलेला आहे स्थानिक प्रशासनाने. आणि मतदार यादी जी मतदान केंद्रावर जाणार आहे त्याच्यावर दुबार नावं असणाऱ्यापुढे दोन स्टार येणार आहेत आणि त्यांचे ज्यांचे दोन नावं आहेत ते परिशिष्ट एकमध्ये त्यांच्याकडून भरून घेतलेलं आहे की ते कुठं मतदान करणार आहेत आणि त्यांना पण आवाहन केलेलं आहे की ते ज्या मतदारांचं दुबार ठिकाणी नाव आहे त्यांनी स्वतःहून वगळलं पाहिजे पुढच्या निवडणुकीच्या पर्यंत. परंतु आता फ्रीज झालेली मतदार यादी असल्यामुळं सध्या आपल्याला त्यात काय करता येणार नाही, पण एका मतदारांचं दुबार ठिकाणी मतदान होणार नाही हे बऱ्याच जणांच्या मनात भीती आहे, शंका आहे की दुबार नावं मतदार यादीमध्ये असले तरीसुद्धा एकाही मतदाराचं दुबार मतदान होणार नाही, याची पूर्ण काळजी म्हणजे गंगापूर नगर परिषदमध्येच नाही तर पूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं निश्चिंत राहावं की दुबार मतदान कुठेही होणार नाही आहे, कारण प्रशासन त्यासाठी दक्ष आहे, उमेदवाराचे जे प्रतिनिधी असणार आहेत ते सुद्धा दक्ष असणार आहेत. त्यामुळं ती शक्यता फार कमी आहे, जवळजवळ नसल्यात आहे. त्यामुळं त्याची काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. कायदा सुव्यवस्था, निवडणूक प्रक्रिया आणि शहरातील वातावरण हे शांततेत राहील आणि पारदर्शक पद्धतीनं निवडणुका होतील. या निवडणुकीचा रॅली, प्रचारसभा याचा सर्वसामान्यांना त्रास होणार नाही. विद्यार्थी, पेशंट, दवाखाने यांच्यासाठी सुद्धा विशेष काळजी घेण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही पेशंटला किंवा कुठल्या विद्यार्थ्यांना या रॅलीमुळं किंवा प्रचारसभेमुळं त्रास होणार नाही याची दक्षता घेऊनच आम्ही परवानग्या देणार आहोत. तर सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आमचं विनम्र आव्हान आहे.
सर, दुबार मतदान झालंच तर आपण कशा पद्धतीने नेमकं कारवाई करणार झालंच तर?
नाही नाही शंभर टक्के दुबार मतदान होणार नाही ह्याच्यासाठी नाही आहे की त्याच्यासाठी जे मतदार यादी आम्ही तयार करणार आहोत त्याच्यामध्ये जी यादी आपल्याकडे आता तयार झालेली आहे त्यांच्या नावासमोर स्टार येणार आहेत, दोन स्टार, आणि त्यांच्याकडून तिथं पण प्रतिज्ञापत्र घेऊ घेतलं जाणार आहे की मी इथंच मतदान करणार आहे, दुसरीकडे मतदान करणार नाही. त्याच्यानंतरही एवढ्या सगळ्या आव्हानानंतर, एवढे सगळे परिशिष्ट वगैरे प्रक्रिया केल्यानंतरही जर कोणी असं मुळातच मतदार यादीमध्ये दोन ठिकाणी नाव असणं हाच गुन्हा आहे. पण आता निवडणूक प्रक्रियेच्या समोर आपण त्या लोकांनीसुद्धा सजगता बाळगली पाहिजे. जर जाणीवपूर्वक असं कोणी करण्याचा प्रयत्न केला तर रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट हा जो कायदा आहे, भारतीय लोकप्रतिनिधित्व अधिनियम, त्याच्या अंतर्गत आम्ही ते गुन्हे दाखल करणार.